नमस्कार श्री स्वामी समर्थ स्वामींची कृपा ही नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहू स्वामींच्या चरणी प्रार्थना आज बघणार आहोत आपण पौष रविवार विशेष आदित्य रानुबाईची कहाणी आटपाट नगर होतं त्या आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता तो ब्राह्मण फुले दुर्वा आणण्यासाठी रोज राहणार जात असे तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणाने त्यांना विचारले कसला वसा वसता तो वसा मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील पण ब्राह्मण मनाला उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा कन्या व देवकन्या ब्राह्मणास म्हणाल्या श्रावण मासी पहिल्या रविवारी न बोलता उठावं अंगावरील वस्त्रासहित स्नान करून तांब्या भरून पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई कहाणी सहा रेगांचं मंडळ करावं सहा स्तांचा सातू करावा त्या सहा गाठी द्याव्यात त्याला पान फुलं दुर्वा व्हावीत पूजा करावी भी, पानांचा बिडा फुलांचा चेला धूप गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी सप्तमीत संपूर्ण करावी संपूर्णास काय करावे गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर तूपमेहून जेवून सांगावे असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडगरसळी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणाने केला त्या ब्राह्मणाला सूर्यनारायण प्रसन्न झाले भाग्य लक्ष्मी आली तेव्हा राजासह राणीने ब्राह्मणास बोलावणं धाडलं ब्राह्मण येत्या वेळेस भिवू लागला कापू लागला त्यावेळेस राजाच्या राणीनं सांगितलं भिहू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या घरी द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या इथे कशाला द्याव्यात दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करत नाही बटकी करत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या एक राजाला दिली आणि एक प्रधानाला दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा महिन्यानंतर ब्राह्मण समाचारास निघाला राजाच्या घरी गेला लेकीने बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या असं बाबाला म्हणाली तर बाबा म्हणाले गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती अगोदर एक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारदीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच ब्राह्मणाच्या मनात राग आला तिथून गेला प्रधानाच्या घरी तिने बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात आली उतरंडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हाती दिली वडिलांनी सांगितलेली कहाणी तिने ऐकली मन लावून ऐकली नंतर जेवण झाल्यानंतर वडील आपल्या घरी आले बायकोनं मुलींचा समाचार विचारला जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब दुःखी झाली जिनं कहाणी ऐकली ती सुखात आहे इकडे जी गरीब झाली होती तिने आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडे पाठ आणि काही दिलं तर घेऊन ये म्हणून सांगितलं तर पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला तिथे प्रधानाच्या दाशी होत्या प्रदानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटकं नेसला आहे तुटकं पांघरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नाहू माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहळा पोकरून होऊन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास त्याला सांगितलं वाटेनं जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आले व हातातल्या कोहळ्या काढून घेतल्या घरी जाताच आईने विचारलं मावशीनं काय दिलं दैवानं दिलं पण कर्माने नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं नावू माखू घातलं नेसायला पितांबर दिला जेऊ माखू घातलं काठी होन मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितले वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला व काठी काढून घेतली घरी गेला घडलेली गोष्ट राणीला सांगितली दैवानं दिलं पण आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाच्या घरी नेऊन त्याचा योग्य तो आदर सत्कार करण्यात आला नारळ पोखरून मोहरांनी भरून दिला व सांभाळून नेण्यास सांगितला घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यायला विहिरीत उतरला तोच नारळ गडगडत विहिरीत जाऊन पडला घरी जाऊन त्यानं घडला प्रकार आईला सांगितला तो म्हणाला आई ग मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेला त्याचा योग्य तो आदर सत्कार केला त्याला दह्याची शिदोरी होना मोहरांनी भरून दिली परंतु सूर्यनारायण हे घारीच्या रूपाने आले व शिदोरी घेऊन गेले घरी येऊन आईला त्यानं सर्व काही सांगितलं मावशींना दिलं पण दैवानं नेलं पुढे पाचव्या आदितवारी राणी आपण स्वतः उठली तळ्याच्या काठी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीने तिला सुद्धा परसदारानं घरी नेल नाहू माकू घातलं साडी चोळी नेसायला दिली प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली राणी म्हणाली काय वसा करतेस ते मला सांग बहीण म्हणाली वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र्य आलं राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजाने छत्रचा देऊन बोलाव के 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 न केलं राजा येताच ती घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी अहेर केला वाटेनं निघाली पहिल्या मजलेस तिने स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तोच तिला कहाणीची आठवण झाली हकारा केला डांगोरा पिटला कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले कोणी उपाशी नव्हतं वाटेनं एक मोळीविक्या चालला होता त्याला कहाणी ऐकायला बोलावणं केलं तो मोळी म्हणाला तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडं आला राणीनं सहा मोती घेतली तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावाने कहाणी सांगितली व ती कहाणी त्या मोळी भक्तिभावाने भक्तीभावाने ऐकली त्याची मोळी सोन्याची झाली तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल काय वसा आहे ते सांगा राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची पूर्ण कबुली करून घेतली व त्याला तो वसा सांगितला नंतर पुन्हा दुसऱ्या मजलेस राणीने स्वयंपाक केला मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेतलं तोच राणीला कहाणीची आठवण झाली हाकारा करून कोणी उपाशी नाही ना याची याचा शोध घेतला माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं त्याचा माळा पिकत नव्हता असा एक माळी चिंता करत बसला होता त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपल्या हाती घेतली व तीन त्या माळेच्या हाती दिली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली त्या माळेने सुद्धा ते चित्तभावे ऐकली मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म म्हणाला कहाणी ऐकल्यावर एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ असेल तर काय वसा असेल तो मला सांगा मग राणीने त्याला तो वसा सांगितला तिसऱ्या मजले स्वयंपाक केला मुलांना वाढलं राजाला पान वाढलं राणीने आपलं स्वतःचं पान वाढवून घेतलं पान वाढून घेताच राणीला कहाणीची आठवण झाली नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला गेला एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता तर एक सर्पानं खाल्ला होता म्हणून ती चिंतेत बसली होती तिला कहाणी ऐकण्यास बोलावली राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिची दोन्ही मुलं आली कहाणी ऐकल्यास एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ असेल तेव्हा त्या ते म्हातारीनं तो वसा विचारला काय आहे तो मग राणीने तिलाही तो वसा सांगितला चौथ्या मजल्या स्वयंपाक करून मुलांना वाढलं राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली उपा, कोणी उपाशी नाही ना, ना याचा शोध घेतला काना डोळा मांसाचा गोळा हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं तो पालता होता तो उथाना केला सहा मोते होती तीन आपण घेतली तीन त्याच्या बेंबीवर ठेवली राणीने सांगितलेली कहाणी त्याने मनोभावे ऐकली त्याला हात आले पाय आले देह हा त्याचा दिव्य झाला त्यानंही राणी वसा विचारताच राणीने त्याला सुद्धा बसा सांगितला पाचव्या मुक्कामास राणीने घरी स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले गेले लोहगंगाळ पाणी तापवलं खूप पकवान जेवायला केले सूर्यनारायण भोजनास बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते रागावले राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं अदितवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते काळ चवा डोईसा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून टाकून दे तरी राजाच्या राणीला हा सूर्यनारायणचा कोप झाला तसा कोणालाही होऊ नये ब्राह्मणाला मुळी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला काना डोळा मांसाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसे प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा होऊ ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ